शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी. आता त्यांनी ते कोणी
आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ठाण्यातील मुंब्रा कळवाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे परत एकदा वादग्रस्त विधान करून अडचणीत सापडले आहेत. विट्यातील शिवसेनेचे शिवशिंदे यांनी सर्व हिंदू बांधवांना आणि संघटनांना आवाहन केले आहे की जिथे जिथे जितेंद्र आव्हाड दिसतील तिथे रस्त्यावर ओढून मारा. हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्री राम यांच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी गलिच्छ विधान केले आहे. ती त्यांची सवय झाली आहे. याला वेळीच रोखायचे असेल तर रस्त्यावर ओढून मारा असा सणसणीत इशारा शिवसेनेच्या शिवशिंदे यांनी दिल्याने मोठी खळबळ उडाली आहे. त्यांच्या या विधानाने समस्त हिंदूंचा अपमान झाला असून त्यांच्याविषयी अत्यंत तिखट प्रतिक्रिया उमटत आहेत.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत. आणि हा रामाचा आदर्श, राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
सर्व हिंदू बांधवांना जय श्रीराम.
आज समोर यायचं कारण असं, काल रात्री राष्ट्रवादीचा हरामखोर आमदार जितेंद्र आव्हाड, तो हरामखोर आमच्या दैवताबद्दल म्हणजे प्रभू श्रीरामांच्याबद्दल त्याने काल रात्री असं वक्तव्य केलं आहे की प्रभू श्रीराम हे मांस भक्षण करत होते, ते शाकाहारी नव्हते. जेव्हा ते 14 वर्षाचा वनवास भोगण्यासाठी जेव्हा घरातून ते बाहेर पडले होते त्यावेळेला ते जंगलामध्ये मांस खात होते. त्या हरामखोराने आमच्या दैवताचा अशा पद्धतीनं अपमान केलेला आहे, प्रभू श्रीरामांचा त्याने अपमान केलेला आहे. दुसरी गोष्ट, तो प्रभू श्रीरामांचा त्याने एकेरी उल्लेख केलेला आहे, राम हा तिथं जंगलात मांस खात होता म्हणून. हा भडवा तो हरामखोर बघायला होता का त्या ठिकाणी प्रभू श्रीराम तिथे काय खातात ते? त्या भडव्याला मला एकच सांगायचं आहे, तुझी पात्रता पण नाही प्रभू श्रीरामांच्या बद्दल बोलण्याची. आणि मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून सकल हिंदू बांधवांना सांगायचं आहे, ह्या हरामखोर जितेंद्र आव्हाड जिथं जिथं तुम्हाला मुंबईमध्ये दिसेल त्याला रस्त्यावरती नागडा करून मारा. तो आमदार आहे, तो राष्ट्रवादीचा कोण नेता आहे, हे अजिबात तुम्ही कोणी त्याला किंमत देऊ नका. आणि या हरामखोर जिथं तुम्हाला दिसेल, मला सकल हिंदू बांधवांना सांगायचं आहे आणि ज्या ज्या हिंदू सर्व संघटना आहेत त्यांनी सर्व रस्त्यावरती यावं, या हरामखोराचा, या भडव्याचा निषेध करावा. एवढंच मी आपल्या सिंहसेनेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगतो. जय श्रीराम.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.